निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. रायगड लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुनील तटकरे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. तटकरे यांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करून अनंत गीतेंपुढे मोठे आव्हान निर्माण केले. राष्ट्रवादी काँग्रेसने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे. गेल्यावेळी थोडक्यात हुकलेला विजय यावेळी मिळवायचाच असा निश्चय करून राष्ट्रवादी या निवडणुकीला सामोरे जाते. आज राष्ट्रवादी, शेकाप आणि काँग्रेस महाआघाडीच्या वतीने अलिबागमध्ये मोठे शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आले. शेकापचे जयंत पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार माणिक जगताप, आमदार भास्कर जाधव, आमदार सुरेश लाड, आमदार धैर्यशील पाटील, आमदार पंडित पाटील, आमदार भाई जगताप, आमदार संजय कदम, माजी आमदार मधुकर ठाकूर यांच्यासह आघाडीचे सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. रायगड लोकसभा मतदारसंघातील सर्व पक्षीय नेत्यांची उपस्थिती पाहता केवळ लोकसभा नाही तर विधानसभेला षटकार मारत सहाही जागा आघाडी जिंकणार असल्याचा विश्वास सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. अनंत गीतेंनी केलेल्या टीकेचाही जयंत पाटील यांनी समाचार घेतला. कट्टर राजकीय शत्रू असलेल्या मधुकर ठाकूर यांचे जयंत पाटील यांनी याच सभेत जाहीर आभार मानले. भास्कर जाधव, माणिक जगताप यांनी आपल्या भाषणातून तटकरेंचे जोरदार समर्थन केले. एकूणच आघाडीच्या या झंझावातापुढे युतीचा निभाव लागणार का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरेल. रायगड माझासाठी मिथुन वैद्यसह सुहास तारे, अलिबाग.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.